नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. मंठा पोलिसांनी पकडले अवैध रेती वाहतूक करणारे तीन ट्रॅक्टर, एकवीस लाख चोवीस हजारांचा मुद्देमाल जप्त. दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की, पोलीस ठाणे मंठा हद्दीमध्ये तळणी परिसरात पोखरे केंधळी येथे अवैध वाळू वाहतूक सुरू आहे. खात्रीलायक बातमी मिळताच माननीय पोलीस निरीक्षक श्री निकाळजे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एक विशेष पथक नेमून दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते साडेसहा वाजे दरम्यान मौजे पोखरी केंधळे, तालुका मंठा येथील पूर्णा नदी पात्रातून अवैध रेती वाहतूक करताना तीन ट्रॅक्टर ताब्यात घेण्यात आले. यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून रेती व ट्रॅक्टर असा एकूण एकवीस लाख चोवीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार मुंडे हे करत आहेत. सदरची कार्यवाही मान्य पोलीस अधीक्षक जालना अजय बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी परतूर दादाहरी चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे, पोलीस उपनिरीक्षक संतोष माळगे यांच्यासह पोलीस ठाणे मंठा येथील तुळशीराम बिजुले, मनोज काळे, आसाराम मदने, श्रीकांत काळे, संतोष बनकर इत्यादींची उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.